सर्वप्रथम क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. त्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या पुस्तकातून, आपल्या साहित्यातून मोठी क्रांती घडवली, आपल्या कृतीतून क्रांती घडवली, ती क्रांती पाहता, त्यांनी शेतकऱ्यांसाठी केलेले कार्य पाहता नेहमीच प्रेरणादायी वाटतात. आता हा विषय आजही तसाच काही आहे. शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरणारा, शेतकऱ्यांसाठी जेलमध्ये जाणारा, मार खाणारा, पोलिसांचे दंडे खाणारा असा एक युवक जो गेल्या वीस बावीस वर्षांपासून शेतकऱ्यांसाठी काम करतोय आणि शेतकऱ्यांसाठी काम करत असताना आता कुठेतरी खासदारकीसाठी तो उभा राहिला आहे. मतदारसंघ आहे buldhana loksabha मतदारसंघ आणि त्याचं नाव आहे रविकांत तुपकर. आता हे रविकांत तुपकर नेमके कोण आहे आणि ते खासदार होऊ शकतात का, ही लढाई कशी असणार आहे आणि साधा कोणतेही राजकीय पार्श्वभूमी नसलेला, राजकीय पक्ष पाठीशी नसलेला हा माणूस किती प्रयत्न करू शकतो आणि याला किती पाठिंबा मिळू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. बुलढाणा मतदारसंघामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून जे काही राजकीय चित्र निर्माण झालेलं होतं, म्हणजे शिवसेनाचे दोन गट पडले, दोन गट पडल्यानंतर शिंदे सेनातही मध्यंतरी मतभेद पाहायला मिळाले. हे सगळं असताना दुसरीकडं काँग्रेसचा म्हणजे महायुती महाविकास आघाडीकडून जो उमेदवार देण्यात आला शिवसेनेचा, तोही चांगला प्रबळ आहे असे बोललं जातं. तसंच गेल्या निवडणुकीचा विचार केला तर वंचित फॅक्टरी महत्वाचं ठरलं होतं, ते वंचित पुन्हा आता स्वबळावर लढतंय असं एक चित्र आहे. पण या सगळ्याच्या दुसऱ्या तराजूमध्ये जर पाहिलं तर एक असं व्यक्तिमत्व दिसून येत आहे की ते सगळ्यांपेक्षा वेगळे. त्यांनी जेव्हा अर्ज भरला त्या अर्ज भरण्याच्या रॅलीमध्ये ज्या पद्धतीनं त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळाला, जी गर्दी मिळाली, त्याहून एकंदरीत वातावरण कुठेतरी फिरतंय का आणि बुलढाणा तापतंय का असं एक चित्र दिसायला लागलं. आता हे रविकांत तुपकर कोण आहेत, तर रविकांत तुपकर हे शेतकरी कामगार संघटनेचे यांचं आहे संबंध. पण तसं जर पाहायला गेले तर त्यांनी कोणतीही संघटना, कोणतेही राजकीय दबाव किंवा कोणत्याही गोष्टी न पाहता केवळ शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी त्यांनी काम केलेलं दिसून येतं. म्हणजे आत्मदहनाचा प्रयत्न असेल किंवा कापसाला भाव मिळावा म्हणून त्यांची भूमिका असेल, सोयाबीनला भाव मिळावा म्हणूनची भूमिका असेल, अशा वेगवेगळ्या भूमिका घेतल्यामुळं कुठेतरी शेतकऱ्यांच्या मनात एक सर्वसामान्य माणूस, एक सर्वसामान्य लोकप्रतिनिधी तयार अशी प्रतिमा तयार व्हायला लागली आणि ते थेट खासदारकीमध्ये म्हणजे लोकसभामध्ये हिंमत करण्याची ताकद ठेव ठेवायला लागले. याचं कारण एकच की त्यांनी जे पाहिलंय, प्रत्येक गावामध्ये जाऊन त्यांना मिळणारा जो प्रतिसाद आहे किंवा लोक जे आहे ज्या पद्धतीने एक एक रुपया, दोन दोन रुपये, पाच पाच रुपये किंवा हजार लाख असे देणगे देत आहेत आणि निवडणूक निवडणुकीला सपोर्ट करतायत, तर दुसरीकडे कुठेही प्रचाराची मोहीम जी पाहायला भेटते आपल्याला, प्रचाराची मोहीम लोकांनी हातात घेतली अशी एक चर्चा आहे. कारण की लोक म्हणजे इतर ठिकाणी जर पाहिलं तर धाबे वगैरे सगळे भरलेले असतात, पण अशा ठिकाणी रविकांत तुपकर यांचे कार्यकर्ते आजही भाकरी तुकडा घेऊन आपले आपले मोटरसायकलीवर प्रत्येक गावात जाऊन प्रचार करताय, ज्याचा कोणालाही मागमुणास नाहीये, कोणालाही त्याची माहिती नाहीये. म्हणजे रविकांत तुपकर यांनाही ते ओळखीचे नसतात, पण तरीही ते त्यांच्या प्रचारासाठी जातात असंही बोललं जातं. म्हणजे एकंदरीत ही एक जनभावना निर्माण झाली. कारण आपण इथला जर इतिहास पाहिला तर इथून एक दोन वेळा असे काही खासदार निवडून गेले ज्यांचं काहीही राजकीय वर्चस्व नव्हतं, राजकीय पार्श्वभूमी नव्हती, पण एकदम सर्वसाधारण घराण्यातले असूनही, परिवारातले असूनही जनतेनं त्यांना निवडून दिलं. तसंच एकदा पुनरावृत्ती यावेळेस होणार आहे का असंही चर्चा आहे. कारण की गेल्या अनेक दिवसांपासून किंवा गेल्या पंधरा दिवसा पंधरा वर्षापासून ज्या पद्धतीनं तिथल्या विद्यमान खासदारांनी काम केलंय किंवा संसदेत जे पद्धतीनं बोलायला पाहिजे होतं तसं त्यांच्याकडून बोललं गेलं नाही, ज्या पद्धतीनं त्यांनी प्रश्न मांडायला हवे होते तेव्हा ते प्रश्न मांडले नाहीत असे बोललं जातं. त्यामुळे त्यांच्याबद्दल कुठेतरी नाराजीही दिसून येते. आता याचा फटका किती बसेल हे येणारे काळ सांगेल. सोबतच आता वंचित आणि शिवसेना ठाकरे गट यांचं म्हणजे महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांचा किती फटका बसतो हेही आता येणाऱ्या काळात दिसू शकेल. पण कदाचित यांचा फटका जर रविकांत तुपकरांना कमी बसला तर साहजिकच ते ही निवडणूक मारू शकतात, ही निवडणूक जिंकून देऊ शकतात. कारण त्यांचे जर एकंदरीत भाषणं जर आपण पाहिले किंवा एफ बी लाईव्ह असेल किंवा बाकीच्या पोस्ट असेल तर त्यातून असं दिसतंय की ते ज्या पद्धतीनं बोलताय, ज्या पद्धतीनं कन्व्हिन्स करताय, ती कन्व्हिन्सिंग जी पॉवर आहे ती कन्व्हिन्सिंग पॉवर पाहता कुठेतरी मतदार त्यांच्या शब्दावर एकदा तरी विश्वास ठेवेल अशी चर्चा आहे. आता नेमकं रविकांत तुपकरांसाठी ही निवडणूक कशी असणार आहे, ही निवडणुकीमध्ये त्यांनी लावलेला जोर किती टिकणार आहे, कारण त्यांच्या भाषेत सांगायचं तर ही निवडणूक ही जनशक्ती विरुद्ध सर्वसामान्यांची शक्ती, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असंही बोललं जातं. आता हे सगळं जे आहे म्हणजे सगळे नेते एका बाजूला आणि रविकांत तुपकर एका बाजूला असंही बोललं जातं. सर्वसाधारण कार्यकर्ते जे चटणी भाकर खातायत म्हणजे खाऊ चटणी भाकर आणि निवडून आणू रविकांत तुपकर असंही बोललं जातंय. म्हणजे हा जो वनवा पेटलेला आहे बुलढाण्यामध्ये, हा वनवा संसदेपर्यंत जातो का? हा वनवा संसदेला पुन्हा एकदा नवा खासदार सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा म्हणून खासदार देतो का? हा पेटलेला वनवा संसदेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा शेतकऱ्यांचा मुलगा पुन्हा खासदार देईल का? हे सगळे प्रश्न आज सगळ्यांना पडले असले तरी एकंदरीत सकारात्मक वातावरण हे रविकांत तुपकरांचं दिसून येतंय. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.